SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि mobile gallery, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यात कोरोना विषाणूचा शिरकाव झाल्यानंतर संपूर्ण तालुकावासियांची भीतीने गाळण उडाली होती. मात्र सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील कोरोना वॉरियर्सच्या अथक परिश्रमामुळे कोरोनाबाधित रुग्णांना बरे करण्यात यश मिळत असून मुंबई येथून पांढुर्लीत आलेल्या ST ड्रायव्हरला कोरोनाची लागण झाली होती. 40 वर्षीय या रुग्णालाही ठणठणीत बरे करून रुग्णालयाच्या वतीने त्यांना मंगळवार दिनांक 26 मे रोजी त्यांची घरवापसी करण्यात आली. तालुक्यात कोरोनामुक्त होणारा तो सातवा रुग्ण ठरला आहे. मुंबईच्या टिटवाळा परिसरात राहणारा हा इसम बेस्टमध्ये चालक म्हणून कार्यरत आहे. हा इसम 9 मे रोजी तालुक्यातील पांढुर्ली येथे आपल्या घरी परतला होता. त्यानंतर त्यास त्रास जाणवू लागल्याने त्याला सिन्नर येथील ग्रामीण रुग्णालयात 12 मे रोजी आणण्यात आले होते. त्यांचा कोरोना तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्यावर 14 दिवस उपचार करण्यात आले व त्यांना ठणठणीत कोरोनामुक्त करून मंगळवार दिनांक 26 मे रोजी त्यांच्या घरवापसी करण्यात आली. यावेळी त्यांनी SNशी बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी 9 तारखेला आलो होतो आमच्या गावामध्ये, पण मला जरा लक्षणं असल्या जाणवल्यामुळे मी घरच्यांना सांगितलं की मला कोविड-19चे लक्षणं दिसत आहेत, त्यामुळे कोणी पण माझ्या सगळी व्यवस्था अलग करा. म्हणून मग मी घरात आल्या आल्या सर्व काही माझी व्यवस्था वेगळी केली. मी माझं स्वतःचं ताट स्वतः सॅनिटायझर करून धुवून आणि मगच माझं सर्व 2 दिवस मी हे केलं. तर मग मी 9 आणि 10 आणि 11 तारखेला मी येऊन सिन्नर इथे ॲडमिट झालो. त्यात मग मला इथं आल्या आल्या पहिले ॲडमिट केलं गेलं आणि आल्या आल्या मला लक्षणं बघून लगेच डॉक्टर साहेबांच्या याच्यावरून मला बच्चा डॉक्टर साहेब यांच्या याच्यावरून मला लगेच त्यांनी गोळ्या चालू केल्या. नंतर माझे 4 दिवसांना रिपोर्ट आली, ते पॉझिटिव्ह आले. पण तोपर्यंत मी 4 दिवस म्हणजे 4 दिवस मला ट्रीटमेंट भेटल्यामुळं मला लगेच फरक पडला. मनपूर्वक आभार मानतो इथला सर्व स्टाफ, डॉक्टर्स, नर्स, सफाई कर्मचारी या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
राज्यभर कोरोनाचा कहर सुरू असून कोरोनाबाधित व्यक्तींपासून सिन्नर दूर असताना आता बाहेरून येणाऱ्या व्यक्तींमुळे शहरात वाढत्या गर्दीमुळे कोरोनाचे संकट आता तालुक्यातून शहरात येण्याची शक्यता वाढली असून योग्य काळजी घेणे हे आपल्या हातात आहे. एकीकडे तालुक्यात कोरोनाबाधितांची संख्या वाढत असताना मात्र दुसरीकडे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालया आरोग्य विभागाला घवघवीत यश मिळत असल्याने सर्वच स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे व कोरोनामुक्त होणारे हे सातवे रुग्ण ठरले असून कोरोनावर मात करत पांढुर्ली येथील या युवकाचे पांढुर्लीकरांनी देखील कौतुक केले आहे.
व आरोग्य विभागाचे धन्यवाद देखील मानत आभार व्यक्त केले आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नमस्कार, मी पांढुर्लीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाटील. सदरचे पेशंट हे पांढुर्ली आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रामध्ये येतात. त्यांचा मुंबईवरून प्रवास झाला होता, परंतु मुंबईवरून प्रवास जरी झालेला असला तरी त्यांनी त्याबाबत एक काळजी विशेष अशी घेतली होती की ते त्यांच्या एकत्र कुटुंब असून देखील ते त्यांच्या संपूर्ण कुटुंबापासून विभक्त राहून एका खोलीमध्ये ते राहत होते व त्यांनी स्वतःहून त्याची कल्पना ही आम्हाला दिली. त्याचबरोबर त्यांना काही लक्षणं प्राथमिक अवस्थेत जाणवत असल्यामुळे आपण त्यांना तात्काळ आपल्या सिन्नरच्या DCSC व CCC सेंटरमध्ये त्यांना दाखल केले व त्यांचा स्वॅब घेऊन त्यांचा स्वॅब ज्यावेळेस पॉझिटिव्ह आला, त्यासोबत त्यांच्या हायरिस्क जे काही घरातील व्यक्ती होते त्यांचा देखील आपण स्वॅब घेतला आणि त्यांनी घेतलेल्या काळजीमुळे, त्यांनी स्वतः घेतलेल्या काळजीमुळे त्यांच्या घरातील सर्व स्वॅब हे निगेटिव्ह आले. केवळ त्यांचाच स्वॅब हा पॉझिटिव्ह होता आणि ते आज तुम्ही बघतायत की ते पण आज यशस्वी उपचार करून येथून ते त्यांच्या घरी परतत आहे आणि ते येथून गेल्यानंतर देखील पुढील 14 दिवस ते होम क्वारंटाईन राहणार आहेत. या दरम्यान आम्हाला तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Bachhav sir, MS doctor Gaikwad madam आणि आमची संपूर्ण CCC व DCSC team Sinnar या सर्वांचे सहकार्य लाभले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
भाऊसाहेब दत्तू केदार. माझे बंधू, लहाने बंधू मुंबईला BSTमध्ये कर्मचारी आहे, ड्रायव्हरमध्ये. त्यांना तिथे त्रास झाल्यामुळे ते पांढुर्लीला आले आणि त्यानंतर आम्ही लगेच त्यांना ॲडमिट केले. तिथला सर्व त्यांचा आम्ही जे नियम पाळावे लागतात ते पूर्ण पाळले आणि तिथं त्यांना विलगीकरणमध्ये ठेवले. सोमवारी आम्ही लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी ॲडमिट केले आणि ते आता आज 16 दिवसाने एकदम क्लिअर यांच्या सिन्नर तालुकाच्या जे आपला सरकारी जो हॉस्पिटल आहे तिथे त्यांना एकदम चांगल्या रीतीने ट्रीटमेंट मिळाली आणि ते सुखरूप बरे झालेत. त्याबद्दल मी सिन्नरकरांचे, सिन्नर तालुक्यातील सर्व हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि आमच्यामुळे जे पांढुर्ली गावामध्ये जे गाव बंद ठेवण्याची जी जी आता रूलप्रमाणे जी प्रक्रिया आहे ती आमच्यामुळे झाली, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण माझे बंधू हे त्यांना जे कोरोनाची जी लागण होती ती एकदम नॉर्मली होती आणि ती लवकरात लवकर क्लिअर झाली. त्यामुळे तुम्ही पण कोणाला जर काही प्रॉब्लेम वाटला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करत जा आणि कोरोनाला घाबरण्याची आणि हे करण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. कोरोना हा बरा होतो, एवढीच माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे.